तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अधिपती आणि अक्षरा दोघे एकत्र यावे म्हणून ओमकार आणि शिवानीने खूप छान असा प्लॅन केलेला असतो आणि दोघांना व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी एकत्र आणलेलं असतं. त्यावेळेस तिथे अधिपती अगोदर आलेला असतो आणि त्यानंतर अक्षरा आलेली असते. अक्षरा जाते आणि पटकन त्याला जाऊन मिठी मारते. त्यावेळेस अधिपती अक्षराला म्हणतो की मास्तरीनबाई, तुम्ही आम्हाला सोडून कुठंही जात जाऊ नका. तुम्ही नसला ना आम्हाला अजिबात करमत नाही. त्यावेळेस अक्षरा म्हणते की आत्ता नाही जाणार, आत्ता झाली चूक त्याला माफ करा. त्यानंतर अधिपती म्हणतो की परत ही अशी चूक करू नका. अक्षरा म्हणते हो, परत नाही करणार मी अशी चूक. त्यानंतर अक्षरा लाजतच म्हणते की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्यावेळेस अधिपती खूपच उत्सुक झालेला असतो आणि म्हणत असतो की काय सांगायचं आहे मास्तरीनबाई, सांगा की. त्यावेळेस अक्षरा अधिपतीचा हात तिच्या पोटावरती घेते आणि म्हणते की तुम्ही बाबा होणार आहात. आणि त्यानंतर अधिपतीचा आनंद गगनात मावत नसतो, तो खूपच आनंदी झालेला असतो आणि अक्षराला घेऊन गोल गोल फिरवत असतो, तिच्या अंगावरती फुलं टाकत असतो. खूप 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 आनंद असतो आणि दोघेही खूप आनंद साजरा करत असतात असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.